हा. हे बघ पैसे हा.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मोठा गंभीर प्रकार समोर आला आहे. प्रभाग क्रमांक बावीस मध्ये निवडणूक आचारसंहितेचा कथित भंग झाल्याचा आरोप झाला असून आज दुपारी प्रभाग बावीस मधील मोदी हुडको परिसरात भाजप उमेदवार अंबिका नागेश गायकवाड यांच्या चिरंजीव प्रेम नागेश गायकवाड आणि मोहित गुरुदत्त गायकवाड यांनी मतदारांना पैसे वाटप करत असल्याचा आरोप आहे. हा प्रकार काँग्रेस उमेदवार कुणाल गायकवाड यांनी रंगेहात पकडलाय. घटनेच्या वेळी परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिक नागरिकांनी सांगितले की पैशांच्या माध्यमातून मतदारांना प्रभावित करण्याचा हा प्रयत्न लोकशाही मूल्यांना तडा देणारा आहे. या घटनेची माहिती मिळताच काँग्रेसचे कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले. कुणाल गायकवाड यांनी तत्काळ निवडणूक प्रशासन आणि पोलिसांना याची माहिती दिली असून दोषींवर कडक कारवाईची मागणी केली जात आहे. त्यांनी सत्ताधारी भाजपाकडून पैसे वाटप करून निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा गंभीर आरोप आहे. निवडणूक आचारसंहितेनुसार मतदारांना पैसे किंवा भेटवस्तू देणे हा गंभीर गुन्हा असून प्रतिनिधित्व कायद्याच्या कलमानुसार कठोर शिक्षा होऊ शकते. सध्या या प्रकरणाची अधिकृत चौकशी सुरू झाली आहे. प्रभाग बावीस मध्ये बहुपक्षीय चुरस आहे. भाजप, काँग्रेस, शिवसेना आणि इतर पक्षांच्या उमेदवारांसह ही जागा अत्यंत महत्वाची आहे.
पैसे हा. काढ रे, याचा पण काढ व्हिडिओ. हा, काढ पैसे काढ. हा हा, काढ. हा, काढ. हा.